तर त्यांना सायटिका प्रॉब्लेम होता, म्हणजे बऱ्याच डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं. जवळजवळ भरपूर दिवसापासून प्रॉब्लेम होता. तो कसा होता, काय होता ते तुम्ही एकदा सांगा.
माझं नाव जयंत लक्ष्मण जगताप. मी राहणार अ, नाशिक रोड जवळच सामनगावमध्ये राहतो. मला जवळजवळ स- साडेतीन ते चार वर्षापासून सायटिकाचा आजार आहे आणि त्रास होता. मी जवळजवळ तीन ते चार डॉक्टरांना अ, दाखवलं, तर त्यांनी मला ऑपरेशन केल्याशिवाय तुम्हाला पर्यायच नाही, तुम्हाला ऑपरेशन करावंच लागेल असं डायरेक्ट ठामपणे सांगितलं.
हां. हां.
तुम्ही महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये कुठेही जा, तुम्हाला कोणत्याही अ, बाबाकडे जा किंवा कुठेही जा, चोळून वगैरे तुम्हाला काही फरक पडणार नाही, तुम्हाला ऑपरेशन करावंच लागेल असं मला त्यांनी ठामपणे सांगितलं होतं. तर मला माझ्या मित्रांनी इथं डॉक्टरांचा ॲड्रेस दिला, मी आलो यांच्याकडे, दहा दिवस ट्रीटमेंट केली. त्या दहा दिवसामध्ये मला जवळजवळ सत्तर टक्के फरक पडला आणि आज अ, तीन महिने झाले माझ्या ट्रीटमेंटला. तर आता प- जवळजवळ पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के मला पूर्णपणे आराम पडलेला आहे. आणि जे कोणी सायटिकाचे पेशंट असतील, मी त्यांना पण सांगू इच्छितो की अ, डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही उपचार घ्या, तुम्हाला शंभर टक्के अ, आराम मिळेल.
बाकी तुम्ही आता बाहेर माझ्या ऐवजी बऱ्याच ठिकाणी गेले, त्यांच्या तुलनेत आमचा खर्च काय वाटतो?
आणि हो, आणि खर्चाच्या तुलनेत तर खूपच कमी, खूपच कमी. म्हणजे आता एखाद्या ठिकाणी, आता मी एक एक्स वाय झेड आता नाव घेत नाही, एका ठिकाणी गेलो होतो तर तिथं एकाच ट्रीटमेंटचे माझ्याकडून साडेतीन हजार रुपये घेतले होते. आणि हो, सिन्नरच्या आसपास, आता मी नाव घेत नाही त्या गोष्टी.
सिन्नरच्या आसपास गेले होते. हां, ठीक आहे सर.
हो, आणि इकडे त्या तुलनेत खूपच खर्च पण कमी.
पण इथं आल्यावर काय वाटतं? हां.